नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सन्मान सप्ताह त्या ठिकाणी साजरा करत आहोत. सन्मान सप्त्यानिमित्त आम्ही आरोग्य शिबिर असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, तसेच लाडकी बहीण बहीण योजना या आमच्या शहरामधील विविध भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्याचप्रमाणे वृक्षारोपणचे कार्यक्रम, संविधान वाचन असे विविध कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम असतील किंवा घाटीमधील वेगळे वेगळे उपचाराचे कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम आम्ही जनसन्मान दादाच्या वाढदिवसानिमित्त जनसन्मान सप्ताह या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत.
सन्मान सोहळ्याला आज म्हणजे सप्ताहाला कोण कोण प्रमुख पाहुणे वगैरे काही बोलवलेत का बा?
कालपासून आमचा हा सन्मान सप्ताह सुरू झालेला आहे. आदरणीय आमदार सतीश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम आम्ही सुरुवात केलेली आहे आणि जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील आणि जो कोणी मंत्रीगण या ठिकाणी येणार आहे या सप्त्यामध्ये त्यांच्या उपस्थितीतही कार्यक्रम होणार आहेत.
राज्य पातळीवरच्या कोणी नेते आमंत्रित?
आम्ही आमचे निरीक्षक दिलीप वळसे पाटील यांना आमंत्रित केलेलं आहे आणि 1-2 दिवसामध्ये त्यांची सुद्धा वेळ त्या ठिकाणी मिळणार आहेत.
भाई, एक वेगळा प्रश्न असा होता का फुलंब्री मतदारसंघामध्ये तुमच्या नावाची जोरदार चर्चा आहे, काय आहे याच्या पाठीमागे?
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला आमची अशी मागणी आहे की 2 मतदारसंघ त्या ठिकाणी सुटले गेले पाहिजे. त्यात एक आम्ही फुलंब्रीची मागणी केली आहे, गंगापूरची, असे 2 मतदारसंघाची आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि जो पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
निवडणुकीची काय तयारी सुरू आहे?
निवडणुकीचे प्रत्येक वार्डामध्ये आमची बांधणी सुरू आहे. वार्ड अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले गेलेले आहेत, बूथ कमिटी आमचे झालेले आहेत. अशा प्रकारे आमची तयारी सुरू आहे.
आता तुम्ही जे दोन मतदारसंघ मागितले तर ते महायुतीमध्ये भाजपकडे आहे, म्हणजे गंगापूर असो किंवा फुलंब्री असो, तर हे तुम्हाला म्हणजे तिकीट सुटायलाच अशी याची खात्री आहे का?
जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला एक पण मतदारसंघ नसल्यामुळे आणि काही वेळेस काही याच्यामध्ये अदलबदल करावा लागतो, त्यामुळे आम्हाला या ठिकाणचे 1 किंवा 2 मतदारसंघ आम्हाला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा, कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.
या मागणीसाठी का पक्ष नेतृत्वाला काही भेटणार?
हो, आम्ही अजितदादा पवार आणि सुनील तटकरे यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे की जिल्ह्यामध्ये आम्हाला 1 किंवा 2 जागा आपण त्या ठिकाणी सोडावे, त्यामुळे पक्षाची ताकद वाढेल.
भैया, पक्ष बांधणीसाठी काही कार्यक्रम हाती घेतलेत का?
पक्षबांधणीचे कार्यक्रम आमचे चालूच आहेत. आमची आता शहर बॉडी झाली, महिलांची बॉडी झाली, विद्यार्थी, युवक, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय विभाग या सगळ्यांची मिळून आमचे सगळ्यांची बॉड्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे प्रत्येक वार्डात वार्ड अध्यक्ष नेमले गेलेले आहेत, बूथ कमिटीसुद्धा आमचे त्या ठिकाणी झालेले आहेत आणि पक्षाचं काम आमच्या या ठिकाणी जोरात सुरू आहे.
पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
पक्ष कार्यकर्त्यांना आवाहन करणार की जास्तीत जास्त सामाजिक कामं आपण ज्या अजितदादांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हेतूने ज्यांना ज्यांना जे पक्षाने आदेश केले त्याप्रमाणे त्यांनी काम करावं.